आनंद चॅरिटेबल ट्रस्ट व शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे साहेब आयोजित छत्रपती शिवाजी महाराज मैदान झाले नका येथे होणाऱ्या चैत्र नवरात्र उत्सव दोन हजार पंचवीस देवीची पाटपूर कळवा येथे संपन्न झाली यावेळी शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे माजी नगरसेविका नंदिनी विचारे माजी नगरसेवक मंदार विचारे संजय दळवी प्रमुख सुनील पाटील भारतीय कामगार सेना सचिव सुरेश मोहिते ठाणे लोकसभा सचिव विश्वास निकम विभाग समन्वयक बिपिन गेहलोत प्रमुख कळवा मुमरा मुकुंद ठाकूर विभाग प्रमुख प्रदीप पुर्णेकर राजू मोरे दत्ता पागावले विजय हंडोरे प्रकाश पायरे उपविभाग दत्ता पागावले उपविभाग प्रमुख दशरथ गुप्ता प्रमुख अमोल हिंगे सुधीर पाटील संजय जाधव सचिन पागावले उपशाखा प्रमुख सुरज सोनकर उपविभाग अधिकारी वरुण मानकामे महिला शाखा संघटिका अपर्णा भोईर कल्पिता पाटील तसेच इतर शिवसैनिक पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते ठाण्याच्या या चैत्र नवरात्र उत्सवाचे छत्रपती शिवाजी महाराज मैदान येथे हे यंदाचे अठरावे वर्ष असून यापूर्वी चरई येथे बारा वर्ष अशी एकूण तीस वर्ष हा चैत्र नवरात्र उत्सव साजरा होत आहे या चैत्र नवरात्र उत्सवाची सुरुवात गुढीपाडव्यांच्या दिवशी होते रविवारी तीस मार्च ते सोमवार सात एप्रिलपर्यंत चालणाऱ्या या नवरात्र उत्सवात अनेक मान्यवर देवीच्या दर्शनाला येत असतात येथे येणाऱ्या भक्तांच्या मनोकामना पूर्ण होतात अशी या देवीची ख्याती आहे भक्तांच्या अकेला धावणारी व नवसाला पावणारी ही देवी जगभरात प्रसिद्ध आहे त्यामुळे अनेक राज्यातून भाविक या ठिकाणी देवीच्या दर्शनाला येत असतात मला वाटत तीस वर्ष या उत्सवाला झाली आणि यंदाच एकतीसावं वर्ष आहे अठरा वर्ष मला वाटतं छत्रपती शिवाजी महाराज या मैदानामध्ये तिथे धर्मवीर आनंदिके साहेबांचा टॉवर आहे या ठिकाणी अठरा वर्ष त्या ठिकाणी हा उत्सव केला आणि बारा वर्ष मी राहतो त्या च ठिकाणी झाला तीस वर्ष या ठाणेकरांच्या आणि या देवी भक्तांच्यामुळे हा कार्यक्रम यशस्वी करू शकलो हे जी प्रेरणा आमचे गुरुवारे धर्मवीर आनंदीगे साहेब यांच्या माध्यमातून मला मिळाले असं मी समजतो कारण या महाराष्ट्रामध्ये ठाण्यामध्ये उत्सव कसे साजरे करायचे ते धर्मेवीर आनंद दिगे साहेबांनी आम्हाला दाखवलेलं आहे आणि त्यांच्या सानिध्यामध्ये आम्ही काम केलेलं असल्यामुळे ही परंपरा कायम ठेवण्याचं काम आनंद चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून या ठिकाणी गेले कित्येक वर्ष आम्ही करतोय आणि गुढीपाडव्याला हे जी सुरुवात होणार आहे आज या ठिकाणी झालेले आहे आणि अशा पद्धतीने सर्व ठाणेकर या उत्सवाची वाट बघत असतात सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र करून हा उत्सव या ठिकाणी आम्ही साजरा करतो आणि गुढीपाडवा ते रामनवमी नऊ दिवस हा उत्सव या ठिकाणी चालणार आहे आणि मला वाटतं सर्व ठाणेकरांना आव्हान आहे की या देवीच्या दर्शनाला आपण या मी